नमस्कार, Shobhas Kitchen हेल्दी फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण भरपूर लेयर असलेली, पौष्टिक, कमी तेलकट आणि खूप खुसखुशीत असलेली गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवणार आहोत. पाहू शकत असाल किती लेयर सुटलेले आहेत. कोणाला खायला दिली तर वाटणारही नाही की गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. प्रत्येक शंकरपाळी ही खुसखुशीत झालेली आहे आणि खूप साऱ्या लेयर सुटलेल्या आहेत. तर या लेयर सुटण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी महत्त्वाचा पदार्थमध्ये त्यामध्ये पडणारं तेलाचं किंवा तुपाचं मोहन ते जर योग्य प्रमाणात असेल आणि दुसरं म्हणजे शंकरपाळी किती जाडीची तुम्ही लाटलेली आहे, त्याचप्रमाणे तिसरं म्हणजे शंकरपाळी तुम्ही कशा प्रकारे तळलेली आहे, या गोष्टी तर सर्व जुळून आल्या ना तर तुमच्या शंकरपाळ्या 100% खुसखुशीत आणि कमी तेलकट, त्याचप्रमाणे भरपूर लेयर्स असलेल्या होतात. माझे शंकरपाळी तळण्याचं काम अजून चालू आहे, म्हणजे शंकरपाळी गरम आहे पण पाहू शकत असाल कुठेही हाताला तेलकट लागत नाही. एक ना एक शंकरपाळी उमललेली आहे, पाहू शकत असाल. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रमाण आणि पद्धत वापरली तर तुमच्या शंकरपाळ्यासुद्धा 100% परफेक्ट होतील. साहित्य आणि कृती पाहून 5 कप गव्हाचे पीठ घेतलेले. गव्हाचे पीठ हे घरातीलच चपातीसाठी दळून आणलेलं आहे ते आहे. वजनी म्हणाल तर बरोबर 700 ग्रॅम आहे. गव्हाचे पीठ घेताना शक्यतो ताजे घ्यावे, फार जुने पीठ घेऊ नये, ही महत्त्वाची टीप आहे. 1 कप रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर 220 ml आहे. याच कपाने मी दूध घेतलेलं आहे आणि त्याच कपाने 1.5 कप पिठी साखर आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम आहे. सेम कपाने पातळ केलेलं साजूक तूप वजनी म्हणाल तर 190 ग्रॅम आहे. इथे अत्यंत महत्त्वाची टीप की मोहन घेताना हे मोजून घ्यायचं, त्याचप्रमाणे तूप किंवा तेल घेतलं असेल तरी पातळ केलेलं असावं. शंकरपाळीला तुपाचं मोहन टाकलं तर शंकरपाळी ही अधिक खुसखुशीत आणि बिस्किटाप्रमाणे लेयर्स असलेली होते. चवीनुसार मीठ आणि वेलची जायफळची पूड, त्याचप्रमाणे 2 मोठे चमचे रवा, म्हणजे याप्रमाणे जे चमचा आहे तो चमचा रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीक रवा घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर बरोबर 30 ग्रॅम आहे. अशा प्रकारे वजने आणि कपाचे प्रमाण आहे, जे तुम्हाला योग्य वाटेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवू शकता. गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध फक्त कोमट झालेलं आहे आणि दूध कोमट झाल्यानंतर लगेचच त्यात पिठी साखर टाकली. गॅस बंद केला आणि पिठी साखर ढवळून घेतली. पिठी साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, दूध उकळून घ्यायचं नाही, तर दुधामध्ये पिठी साखर विरघळेल एवढंच गरम करायचं आहे. पिठी साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तडका पॅनमध्ये पातळ केलेलं तूप गरम करण्यासाठी ठेवलं.
तूप गरम होते तोपर्यंत आपण इतर साहित्य पाहू. पीठ आहे ते परातीमध्ये ओतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा टाकला. त्यानंतर 1 छोटा चमचा मीठ टाकलं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यानंतर त्याची चव अधिक वाढते. 1 छोटा चमचा वेलची जायफळ पावडर टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं, म्हणजे त्यात टाकलेले सर्व पदार्थ मिसळले जातील. आता तुपाचं मोहन पहा छानपैकी कडकडीत झालेलं आहे. चिमूटभर कोरडं पीठ टाकून चेक करून पाहायचं आणि असं कडकडीत मोहन पूर्ण मिश्रणावरती पसरून दिलं. आता इथे महत्त्वाची टीप आहे की जर तेलाचं किंवा तुपाचं मोहन जर कडकडीत गरम असेल तर कोणताही पदार्थ हा खुसखुशीत होतो. सुरुवातीला तुपाचं मोहन हे गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं आणि हाताला सोसवेल इतपत गार झाल्यानंतर हाताने मिश्रण हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मोहन आहे ते सर्व मिश्रणाला व्यवस्थितपणे लागलं जाईल, एकजीव होईल अशा प्रकारे मिसळून घेतलं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुठीमध्ये पीठ घेतलं तर अशा प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण हे परफेक्ट झालेलं आहे. थोडं थोडं करून दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं, म्हणजे साखर विरघळलेली आहे हे का चेक करायचं आणि थोडं थोडं करून पीठ छानपैकी मळून घ्यायचं. मळताना जोर लावून मळायचं आहे आणि जसं लागेल असं टाकायचं आहे. ज्या प्रमाणात आपण दूध आणि तूप घेतलेलं आहे त्या प्रमाणात बरोबर पीठ आपलं मळलं जातं. पहा अशा प्रकारे जोर लावत लावत मळलेलं आहे आणि आपलं सर्व दूध लागलेलं आहे. पण जर वातावरणामध्ये थंडी असेल तर थोडंसं एखादा दुसरा चमचा दूध जास्त लागू शकतं आणि उन्हाळा असेल तर या प्रमाणामध्ये परफेक्ट होऊन जातं. जरी पीठ तुम्हाला फार मिक्स झालेलं दिसलं नाही, तडे जातात, पण यामध्ये छान शंकरपाळ्या होतात. आणि पहा सर्व दूध आणि तुपाचं जे मिश्रण होतं ते सर्व लागलेलं आहे. पीठ मळून झालं की त्याचे गोळे करून घेतले. आता हे गोळे आहेत ना ते मी एक एक करून बत्त्याच्या किंवा वरवंट्याच्या साह्याने चेचून घेणार आहे. काय होतं की ते मिश्रण अगदी मऊसूत होतं आणि शंकरपाळी ही अधिक खुसखुशीत होते. ही महत्त्वाची टीप आहे. जर तुम्ही आधीच मिश्रण हे चेचून घेतलं तर शंकरपाळी करायच्या वेळेपर्यंत कडक होतं, म्हणून जसा लागेल असा गोळा घेऊन तेवढाच गोळा चेचून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. अशा प्रकारे जर केलं ना तर शंकरपाळीला कमी मेहनत लागते. म्हणजे काय होतं की थंडी असते आणि त्यावेळी तूप गोठतं आणि मिश्रण हे पुन्हा कडक होतं, म्हणून जसं लागेल असं पीठ चेचून घेऊन मग शंकरपाळी करायची. ही महत्त्वाची टीप आहे. याप्रमाणे करून बघा. पीठ व्यवस्थितपणे चेचून झालेलं आहे. आता गोळा करून घेतला. शंकरपाळी लाटताना तेलाचा किंवा पिठाचा वापर करायचा नाही, तर अशा प्रकारे शंकरपाळी लाटायची आहे.
शंकरपाळी लाटताना एकाच साईडने लाटायची. जर तुम्ही उलटी करायला गेला तर तुटतं. लाटत असताना साईडने चिरा पडतात. चिरा पडल्या तरी घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण त्यात तुपाचं मोहन टाकलेलं असतं, त्यामुळे चिरा पडतात. आणि जरी चिरा पडल्या तरी आपण साईडने कट करून घेणार आहोत. फार शंकरपाळ्या पातळ लाटायच्या नाहीत किंवा फार जाडे ठेवायच्या नाहीत, तर मध्यम जाडीच्या ठेवायच्या. शंकरपाळी लाटून घेतलेली आणि पाहू शकत असाल अगदी भराभर लाटली जाते. म्हणजे आपण पीठ हे त्या त्यावेळी जर चेचून घेतलं ना तर शंकरपाळी ही अधिक छान होते. योग्य प्रमाणात शंकरपाळी लाटल्यानंतर साईडच्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या, त्यामुळे चौकोनी आकार मिळतो आणि शंकरपाळ्या एकसारख्या होतात. तर एवढ्या जाडीची मी शंकरपाळी केलेली आहे, म्हणजे अर्धा ते पाऊण इंच जाडीची आहे. ह्या शंकरपाळ्या एकदम परफेक्ट होतात. अगदी 1 इंचापर्यंत तुम्ही ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त ठेवायच्या नाही. तर अशा प्रकारे चौकोन करून घेतल्यानंतर अर्धा ते पाऊण इंचाची पट्टी तयार करायची. म्हणजे तुम्हाला ज्या साईजच्या शंकरपाळ्या हव्यात त्या साईजच्या करायच्या. मी अशा प्रकारे चौकोनी शंकरपाळ्या केलेल्या, तुम्ही कापणीच्या आकाराच्या सुद्धा करू शकता. आणि पाहू शकत असाल किती सुंदर आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. याचप्रमाणे मी सर्व शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे लगेच मोकळ्या होतात आणि एका ताटामध्ये काढून ठेवल्या. दुसऱ्या वेळीसुद्धा पहा अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर ह्या शंकरपाळ्यासुद्धा किती छान झालेल्या आहे. एवढ्या रुंदीची जर शंकरपाळी ठेवली तर ती अतिशय फुलते, म्हणजे लेयर्स खूप होतात, उमलते पूर्णपणे शंकरपाळी. आणि शंकरपाळी अजून कच्ची आहे तरी पाहू शकत असाल आत्ताच याच्या लेयर दिसायला लागलेले आहेत. याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि कापून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून पाहू. मध्यम गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम तापलेलं आहे, तेल फार कडकडीत तापवायचं नाही. त्यानंतर तेलामध्ये बसतील एवढ्या शंकरपाळ्या टाकायच्या आणि स्लो टू मीडियम करत आपल्याला शंकरपाळी तळायची आहे. शंकरपाळी तळताना तेल हे फार कडक गरम नसावं, तर ते मध्यम गरम असावं आणि मध्यम गरम असताना शंकरपाळी व्यवस्थितपणे हलवत हलवत तळायची आहे. म्हणजे सर्व दिशेने शंकरपाळी एकसारख्या रंगाची तळली जाते, तशीच आतमधूनही व्यवस्थितपणे तळली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही अधिक शंकरपाळ्या टाकल्या म्हणजे तेलाच्या कॅपॅसिटीपेक्षा शंकरपाळ्या जर जास्त टाकल्या तर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं आणि मग शंकरपाळी विरघळते. म्हणून तेलामध्ये बसतील एवढ्याच शंकरपाळ्या टाका आणि मध्यम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. जर फार कडक तेलात शंकरपाळ्या तळल्या तर कडक तर होतातच, शिवाय त्या बाहेरून करपल्यासारख्या दिसतात किंवा बाहेरून भाजल्यासारख्या दिसतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. ही महत्त्वाची टीप आहे. शंकरपाळीचा बदामी कलर आल्यानंतर शंकरपाळ्या काढायच्या आहेत. अगदी लाईट कलरच्या असतील तेव्हा शंकरपाळ्या काढू नका, नाहीतर त्या कच्च्या राहतात आणि नरम पडतात. म्हणून बिस्किट कलर आला की मग शंकरपाळी काढायची आहे. पहा किती सुंदर शंकरपाळी दिसते आणि प्रत्येक शंकरपाळी ही उमललेली आहे आणि कुठेही तेलकट दिसत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतल्या. पाहू शकत असाल आपली प्रत्येक शंकरपाळी ही फुललेली आहे आणि अजून शंकरपाळी तळायचं काम चालू आहे. गरम आहे तरीसुद्धा कुठेही हाताला तेलकट लागत नाही.
तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणानुसार 1 किलोपेक्षा थोडी जास्त तयार शंकरपाळी मिळते. आणि प्रत्येक शंकरपाळी पहा किती लेयर्स आलेले आहेत आणि अगदी आतसुद्धा तेवढेच लेयर्स आलेले आहेत. तर आवडली ना शंकरपाळीची रेसिपी? व्हिडिओमध्ये सांगितलेल्या बारीक सारीक टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची शंकरपाळी कधीच बिघडणार नाही आणि येणारा पाहुणा तुमची शंकरपाळी खाल्ल्यानंतर स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. हेल्दी आहे, गव्हापासून बनवलेला आहे, मैद्याचा वापर केलेला नाही. तर या दिवाळीला अशा प्रकारे हेल्दी रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. सर्वांना दिवाळी फराळाच्या आणि दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.